बरेच लोक या दोन शब्दांमध्ये कन्फ्यूज होतात. पहिला आहे तो म्हणजे लूज अँड दुसरा आहे तो म्हणजे लूज. आता हे शब्द ऐकताना आपल्याला सेमच वाटतात, पण याचा स्पेलिंग देखील वेगळा आहे, शिवाय प्रोनाऊन्सिएशन वेगळा आहे आणि त्याचा अर्थ सुद्धा खूप वेगळा आहे. जो पहिला शब्द आहे लूज, तो ज्याच्यामध्ये एकच सिंगल ओ आहे तो लूज अशा पद्धतीने प्रोनाऊन्स केला जातो. तर दुसरा जो काही शब्द आहे लूज, तो ज्याच्यामध्ये डबल ओ आहे तो शब्द लूस अशा पद्धतीने प्रोनाऊन्स केला जातो. ऐकायला आपल्याला दोन्ही सेमच वाटतात, पण त्याचा अर्थ आणि याचा उच्चार देखील वेगळा आहे. पहिल्या शब्दामध्ये झ असा उच्चार केला जातो, तर दुसऱ्या शब्दामध्ये स असा उच्चार केला जातो. त्यामुळे या दोन्हीमध्ये फरक आहे. पहिला जो काही शब्द आहे लूज, त्याच्यामध्ये त्याचा अर्थ आहे हारणे किंवा हरवणे. उदाहरणार्थ, Don't lose your phone. I always lose in She does not want to lose her So the second word is pronounced as a loose.
Cards. car.
त्याचा मराठीमध्ये अर्थ आहे सैलसर. उदाहरणार्थ,
This top is too loose. The door handle is loose.
अशा पद्धतीने आपण लूज आणि लूज या दोन शब्दांचा वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी वापर करतो. इंग्रजी बोलत असताना आपल्याला जो काही कॉन्फिडन्स येतो तो अशा छोट्या छोट्या चुका आपण ज्या वेळेला सुधारतो त्यावेळेला त्यातूनच आपला एक कॉन्फिडन्स निर्माण होतो. Follow me for more such kind of easy and fun English.